नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर काही फॉलोअर्स मला विचारतात की नुसतं तुम्ही सीट बेल्ट लावता आणि व्हिडिओ बनवता, काम करता की नाही, म्हणजे एका जागेवर बसून तुम्ही व्हिडिओ बनवता. तर खास त्यांच्या आग्रहास्तव मी आज दीड दीड एक महिना मला सुट्टी न मिळाल्यामुळं आज आपल्याला गावी जाण्याचा योग आला. तर आम्ही आमच्या परिवाराबरोबर गावी गेलो होतो. खास त्यांच्यासाठी हा माझा व्हिडिओ आहे कात्रज म कात्रजच्या बोगद्यामधला. तुम्ही नक्की बघू शकता की मी गाडी चालवतो की फक्त ड्रायव्हिंगबद्दल ज्ञान देतो की नाही, हा माझा प्रत्यक्षातला व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आपला परिवार बसलेला आणि आपली गाडी घेऊन आपण चाललेलो आहोत अ, पुसेगावला. तर नक्की बघू शकता तुम्ही की मी गाडी चालवतो की नाही. या व्हिडिओमध्ये तरी कळेल की मी गाडी चालवतो की आपलं फुकटच ज्ञान तुम्हाला देतोय, की मला उगाचच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो की मला पस्तीस वर्षाचं गाडी चालवण्याचं ज्ञान आहे. पण ह्या म्हणून मी खास तुमच्यासाठी हा कात्रजच्या बोगद्यामधील व्हिडिओ आहेत आणि असे बरेच व्हिडिओ आहेत ना तुम्हाला छोटे छोट्या स्वरूपात नक्कीच या माझ्या व्हिडिओच्या ब्लॉगच्या वार मार्फत तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुमची जी शंका आहे ना नक्कीच या व्हिडिओपासून दूर होईल, मी अशी आशा बाळगतो.